नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे श्री दत्तगुरूंच्या गूढ पादुका. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. दत्तगुरूंच्या लीला अपरंपार आहेत. जे खरे भक्त असतात त्यांना त्यांचं अदृश्य मार्गदर्शन हे मिळतंच. पण कधी कधी काही गूढ गोष्टी असतात ज्याचं रहस्य फक्त श्रद्धाळू भक्तालाच कळू शकतं. ही कथा आहे एका पुरातन मठातील चमत्कारी पादुकांची, ज्या केवळ सच्च्या भक्तालाच त्याचं खरं तेज दाखवतात. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कोकणातील एका घनदाट जंगलाच्या मधोमध नरसिंहगड मठ नावाचं एक प्राचीन Datt मंदिर होतं. शतकांपूर्वी एका सिद्ध साधूने त्या जागेवर तपश्चर्या करून स्वतः श्री दत्तगुरूंना प्रसन्न केलं होतं. या मठात एक गूढ पादुका होत्या, ज्या दत्तगुरूंनी त्या साधूला दिल्या होत्या. त्या पादुकांबद्दल अनेक लोकांच्या विविध अफवा होत्या. त्या रात्री अंधारात तेजस्वी होतात. जो कोणी त्यांना अनधिकृतरित्या स्पर्श करतो तो अदृश्य होतो. त्या केवळ सच्च्या भक्तालाच त्याचं खरं स्वरूप दाखवतात. गावातील अनेक लोक या गोष्टींना सत्य मानत नव्हते. पण जेव्हा काही जिज्ञासू लोक त्या पादुकांना हात लावण्यासाठी गेले, ते परत आलेच नाही. गावात तुकाराम नामदेव नावाचा एक तरुण राहत होता. तो गरीब होता, पण भक्तीने मात्र श्रीमंत. त्याच्या हृदयात दत्तगुरूंसाठी अपार श्रद्धा होती. लहानपणापासून तो त्या मठात जाऊन सेवा करायचा, पण पादुकांजवळ जाण्याची त्याची हिंमत कधीच झाली नाही. एके दिवशी गावातील काही लोक त्या पादुकांचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करायला गेले. त्यांनी मठाच्या मुख्य गाभाऱ्यात त्या पादुकांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. क्षणातच गाभाऱ्यात अंधार दाटला आणि जोराचा वारा सुरू झाला. लोक घाबरले आणि तेथून पळून गेले, पण त्यातील दोघे पुन्हा कधीच दिसले नाहीत. हे ऐकून तुकाराम अस्वस्थ झाला. त्याला जाणवलं की त्या पादुकांचं संरक्षण कुणीतरी दैवी शक्ती करत आहे. तो ठरवतो की फक्त भक्तीच्या मार्गानेच हे रहस्य उलगडेल. एका पौर्णिमेच्या रात्री तुकारामाने गाभाऱ्यात जाण्याचा निश्चय केला. तो मनोभावे दत्तगुरूंच्या नामस्मरणात लीन झाला आणि मठाच्या दिशेने निघाला. त्या रात्री मठात एक वेगळंच वातावरण होतं. संपूर्ण परिसर शांत पण भारावलेला.
तुकारामने मनोभावे नमस्कार केला आणि मंत्र म्हणू लागला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. त्या मंत्रोच्चाराने मठात अचानक एक तेजस्वी प्रकाश पसरला. पादुकांभोवती एक दिव्य वलय निर्माण झालं आणि त्या स्वतः एका तेजस्वी स्वरूपात बदलल्या. तुकाराम त्या पादुकांपुढे नतमस्तक झाला. त्याने कोणत्याही भीतीशिवाय त्यांना स्पर्श केला. क्षणातच संपूर्ण मठ कांतिमय तेजाने उजळून गेला. एका तेजस्वी आकृतीने दर्शन दिलं, स्वतः श्री दत्तगुरूंनी. तुकारामला एक दैवी संदेश मिळाला. ही पादुका मी सिद्ध साधूंना दिल्या होत्या. त्या कोणत्याही मोहाने भ्रष्ट होऊ नयेत म्हणून त्यांचे रक्षण देवतांच्या सेनेने होत होते. फक्त श्रद्धाळू भक्तच त्याचं खरं तेज पाहू शकतो. आता तुझ्या भक्तीने त्या जागृत झाल्या आहेत. या मठाचं संरक्षण आता तुझ्यावर आहे. तुकाराम आनंदाने थरारून गेला. त्याला समजलं की भक्तीच्या शुद्धतेपुढे कोणतीही गूढ शक्ती अडथळा करू शकत नाही. त्याच्या भक्तीने प्रभावित होऊन त्या पादुकांनी आपलं अदृश्य स्वरूप सोडलं आणि आता त्या नेहमीसाठी मंदिरात प्रकट झाल्या. जे लोक त्या गूढतेमुळे मंदिरात यायला घाबरायचे, त्यांनीही आता भक्तीने तिथे दर्शन घ्यायला सुरुवात केली. मठ पुन्हा एकदा दत्तगुरूंच्या कृपेने भरून गेला. ही कथा आपल्याला शिकवते की जो निस्वार्थी भक्त असतो ना, त्याला दैवी शक्ती नक्कीच मार्ग दाखवते. शुद्ध भक्ती असेल तर कोणतंही रहस्य उलगडू शकतं आणि कोणतंही संकट दूर होऊ शकतं. श्री दत्तगुरू कुठेही कधीही प्रकट होऊ शकतात. श्रद्धा आणि भक्ती असली तर संकट दूर होतच. अनिष्ट शक्ती, अघोरी प्रयोग आणि वाईट कर्मांना दत्तगुरूंच्या तेजाने काहीही करू शकत नाही. आजही या गूढ जागांवर भक्त श्री दत्तगुरूंचं दर्शन घेतात आणि त्यांची कृपा अनुभवतात. श्री गुरुदेव Datt. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.